रडू नको.
ते वाटोळ झालं.
काय झालं आहे बघ.
माझा बाप मेला,
अरे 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 बाप मेला.
बाप मेला, बाप मेला आणि वडील आला.
बर मग मग काय केलं? तुझ्या तुझ्या आईचा बारा बाप्याचा.
आणि तुमचा वडील आला.
हा
मला म्हणली पैदा बाळा का रडतोय?
काय रडतो रे?
काय म्हणायचं, माझा वडील वारला हो.
वारला.
आज तुझा एक वडील वारला असेल, हा मी तुझ्या वडिला प्रमाण.
माझा बाप म्हणला. हा अरे माझं घरानं लई मायाळू रे, लई माणूस घेतलं.
माणूस माणूस कित तुझ्या वडिलांनी मला आधार दिला, माझ्या जीवाला बरं वाटलं.
देणार देणार
कसं तर चार दिवसात मी आपलं दुःख विसरलो.
विसरलं.
तितक्यात माझी आई मेली,
हा आईला घराला कीड लागली काय की तुझ्या? आई मेली.
आई मेली.
ए काकू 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 माझी वाटाचा वाटसर सोडत नव्हती.
मी इथं भाऊ बंद ऐकत नसतो
अरे लय माणूस घेतले होते.
का वाटत वाट तरी सोडत नव्हती.
अरे म्हणजे दोन घास खाऊन जा बाळा. अशी मग माणूस घेतला घराला.
हा माणूस किता घराणा. माझी आई मेली, तुझी आई आली, मला का रडतो म्हणली.
मेली आली म्हणणारच.
मी म्हणलं माझी आई वारली हो काकू, घाबरू नको म्हणली, मी तुझ्या आई प्रमाण.
बर हा अरे माझं घराणं कधी तुझ्या घराण्याला तुझं धरलंय का?
आई मेली,
मेली.
आईचा आधार दिला तुझ्या आईने.
दिला दिला दिला.
बाप मेला, तुझ्या बापानं आधार दिला.
बाप मेला तरी देणारच.
कसं तर दुःख विसरलो.
विसरलं.
तितक्यात माझी बायको मेली.
आई घातली घराला काय झालं काय की
लय चांगली होती.
निम्या रातचं जरी गेलं तर नाही म्हणली ना. अरे माझं घराणं लय माणूस घेतलं होत, पण बायकोकडे आलास का?
बायको मेली, तितक्यात तुझी बायको आली,
मेले मेले. आई घातली माहेरावरनं काय रान लवकर तोडलं रे तिनं. चलत आले.
तुझी तुझी बायको आली
कशाला आई घालीची आली?
आणि कशी म्हणत आली?
काय म्हणली?
तिला पण हुडकावरणाची कशी म्हणत आली?
रडली. तुझ्या आईला तुझ्या
ओ नंदा पाटोळे, तुमच्या बायकोला सगळ्याची जाणीव आहे, म्हणून ती पैलवान होती, म्हणून अशी करत होती.
जाणीव होती.
ते तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली तुझ्या. माझी बायको तालमीत होती होय. तुझ्या आईला अशी रडत होती होय.
अशी दाजीबा
आईला आता तर हात वर वर आला या. आला का नीट बोल, हाडूक मोडत बिडल.
ही दाजीबा
हा दाजीबा मग काय म्हणला?
का रडायला लागला? काय सांगायचं आहे म्हणलं वहिनी, माझी बायको मेली.
हा हा दिले.
दाजीबा तुमची बायको मेली तर मरू द्या, तुम्ही घाबरू नका.
हा मरू द्या, बहादरू नका, हे घाबरू नका, घाबरू नका, मी तुमच्या.
बहादूर घाबरू नका, मी तुमच्या मी सांगतच नाही जा.
अरे काय झालं सांगते माणसा, अरे काय झालं? पुढलं सांग, पुढलं सांग रे.
हे सांगते आता काय
तुझ्या आईला तुला म्हणून तर जनावरावर मी नको म्हणत होतो.
ऐकू ते काय म्हणली
आईला हिच्याला बघितलं का जनावर बी वड्याला फिरतो या.
मला सरळ म्हणली, दाजीबा तुमची बायको मेली असेल तर घाबरू नका, मी तुमच्या मी सांगतच नाही जा.
काय म्हणली? काय म्हणली? हो काय म्हणली? घाबरू नका. काय म्हणली?
अरे सांगते लवकर.
त्या आईला गिरणात घावलेलं बी नाही बघायला.
अरे अर्धवट बोलतोय ती.
अरे मग मला विचारू दे की माझ्या घराचा जाळ पेट झाला, मला पुढे काय झालं? माझं काळीज लागलंय फका फका करायला, फटा फटा.
तुझी बायको मला म्हणली, दाजीबा तुमची जर बायको मेली असेल तर काळजी करू नका, मी तुमच्या तुम्हाला दुसरं लगीन करून देते.
काय म्हणले दाजीबा? मेले आता. हा काय घातली बारा बायलाच रेडा सोडला. आता काय हे करू?
आणि मी काय मार खायचं लायसन काढले.
पण मित्रांनो इकडे आल्या गावगाडा चालवताना तुम्हीच म्हणाला नंदा पाटोळे एवढं वर्ष राहिलं शेवटचं
हा आज गेल्या पाच वर्षी ह्याला निवडून दिलता, आज तीन वर्ष झालं लॉकडाऊन पडलं.
पडलं.
पण तुम्हाला काय माहित आहे का, आपल्या गावातले कार्यकर्ते एक जणांनी काय केलं माहित आहे का?
हा काय झालं?
लॉकडाऊन पडल्याच्या नंतर गोर गरिबाला अन्न मिळत नव्हतं, त्यांनी
मिळत नव्हतं लोखंड पडल्यावर, अरे लॉकडाऊन पडल्यावर हा
तरी त्या काळात त्यांनी गोर गरीब श्रीमंत ज्यांना असल त्यांनी अन्नदान केलं आपल्या मेंढापुरात.
जनतेच हा केलं केलं केलं.
त्यांचं नाव घेते ती का नाही?
अरे घेते ते.
तसं तू काय केलं?
आणि या बाजारात काय कमी केलं?
हिथं हाणू नको चिमटा बस.
अरे या बाजारानं काय कमी केलं?
काय केलं तू त्यांच्यासारखं?
अरे जा, ज्याच करावं बरं ते म्हणत माझंच खरं.
अरे तुला पण आम्ही दहा जणांनी काढला.
आणि गावात आम्ही काय कमी केलं?
काय केलं सर?
या गावाची सुधारणा कोणामुळे झाली?
तुझ्यामुळं.
कुणामुळे झाली सुधारणा?
नाही नाही, तुझ्यामुळं तुझ्यामुळं तुझ्यामुळं
झाली का नाही?
झाली झाली झाली.
का काही कमी पडलो? तुम्ही चार चौघ म्हणला नंदा पाटोळे, आपल्या झोपडपट्टीला पाण्याची व्यवस्था नाही, बाया माणसं लेकरं बाळ घेऊन गावाकडे येते ती,
नाही.
वय वय
आणि झोपडपट्टीत नळ बांधलं कुणामुळे झालं?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
गावात रस्ता कुणामुळे झाला?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
पोरं शाळाला जात नव्हती, शाळा बांधून कुणामुळे झाल्या?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं.
ती जाऊ द्या, लोकांच्या डोळ्यातलं कुसाळ दिसत, स्वतःच्या डोळ्यातलं मुसाळ दिसत नाही.
हा
तुम्ही चार चौघ लोक मुलं तुमची लग्न होत नव्हती, लोक चर्चा करायची दारू पिती गांजावरती.
बराबर आहे ना का? बराबर आहे. लग्न होत नव्हती, तुम्ही तर हंड घेऊन फिरत होता.
अरे उंडग्यावानी उंडग्यावानी,
अरे लॉकडाऊन मध्ये सरकारी नोकऱ्या गेल्या त्या त्यांना कोण देणार बायका? आम्हाला कोण द्यायला लागले म्हणून काय मी हंड घेऊन हिंडत होतो.
अरे उंडग्यावानी,
ते मेन हातचा जोडवायला लागला.
हा अरे इकडे मग त्या टायमाला मदतीपणा करू. हा लग्न कुणामुळे झाली तुमचे?
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
तुमच्या बायकाला गोरी गुमटी पोरं कोणामुळे झाली?
तुझ्यामुळं तुझ्या
का तो आई पांढऱ्याचा मुलं आई तुझ्या आई घाली
काय झालं रे?
आमची काय पावली हरवली
अरे तसं नाही,
आला का असली मन खोंड आहे तुझी माझी
अरे तुमची पोरं हुशार कुणामुळे झाली?
तुझ्यामुळे. असू दे माणसाच म्हणा, मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी विरोध होतो असतो.
विनत होतो हो
विरोध म्हणजे एक हसण्यासाठी, हसणं म्हणजे एक माणसाच्या जीवनाच्या शरीरावर व्यायाम असतं.
शरीराला व्यायाम आहे.
तर तुम्हाला काय माहित आहे का, आपल्या गावची महादेवाची यात्रा आहे.
अरे यात्रा
यात्रा मी तर गावात कार्यक्रम ठेवलाय.
हो
वामन पाटोळे मेंढापूरकर, सनंद पाटोळे तावशीकर, ताबडतोब जायचं.
बर
आणि बरं तमाशाचं केंद्र कुठं आहे?
अर नारायणगाव आणि मेंढापूर हो हे असं करायचं.
हाय का नाही? तर आपण जायचं. नारायणगावची मला सगळी माहित आहे, तुम्ही काळजीच करू नका.
हा हे जे आई मागून खात होती तिथं, हे माजूर होती माजूर
माजूर होती मग मला नारायणगावातलं गल्लीनं बोळ माहित आहे आणि पार्टी कुठं लागली ती पण मला माहित आहे.
सगळं.
पण माहिती आहे, पण एक भानगड होती, स्टँडवर गेलो का मी चुकतोय.
एवढी माहिती तुला काय आणि झकमारीचं काय माहिती, घर माहिती का मागून खायची.
चला ताबडतोब तमाशाची पार्टी ठरवायची.
कार्यक्रम ऐकायचा, पैसे देताना भांडण काढायचं, आपल्यात आपणच मारामारी करायची आणि दवाखान्यात जायचं, पैसेच मागत नाही ते आपणाला.
हा आणि पैसा काढायचं. हा तसं नाही, तमाशा ठरवायचं. चला ताबडतोब तरी प्रेक्षकाला.
चला वेळ कशा.